नमस्कार मंडळी, मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी आज संध्याकाळी आयोजित पत्रकार परिषदेत भाजप आमदार सुरेश धस यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध केला. प्राजक्ता म्हणाली, सुरेश धस यांनी केलेली टिप्पणी खेदजनक आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून हा विषय सुरू आहे. या कालावधीत मी शांत राहिले. मात्र याचा अर्थ मी मूक संमती दिली आहे असे समजू नये. प्राजक्ताने स्पष्ट केले की एका सांस्कृतिक कार्यक्रमात काढलेला एक फोटो व त्यावरून केलेली विधानं ही केवळ अफवा पसरवण्यासाठी वापरली गेली. ती म्हणाली, कार्यक्रमादरम्यान फक्त सत्कार झाला होता. त्यावेळी संवादही अत्यंत मर्यादित, धन्यवाद होता. हे प्रकार माझ्या व्यक्तिमत्त्वावर आणि कुटुंबावर मोठा आघात करत आहे. प्राजक्ताने महिलांवर सतत होणाऱ्या आरोपावर प्रकाश टाकला. महिला कलाकारांवर आरोप करण्याची मानसिकता समाजात का आहे? महिला आपल्या कर्तृत्वाच्या बळावर मोठ्या होऊ शकतात, हे स्वीकारण्याची मानसिकता काहींना का नाही? पुरुष कलाकारांची नावे का घेतली जात नाही, असा थेट प्रश्न तिने उपस्थित केला. या वादामुळे प्राजक्ताच्या कुटुंबीयांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. ती म्हणाली, माझ्या आईला झोप लागत नाही, भावाला सोशल मीडिया डिलीट करावा लागला. या सगळ्यांमुळे माझ्या कुटुंबाच्या मनस्थितीवर परिणाम झाला आहे. प्राजक्ताने सुरेश धस यांना जाहीर माफी मागण्याची विनंती केली. या प्रकरणात संबंधितांनी जाहीर माफी मागावी. चित्रपटसृष्टीत महिला कलाकारांवर टीका करून त्यांच्या प्रतिमेचा अवमान करणं थांबवलं पाहिजे, असं ती म्हणाली. या प्रकरणाची गंभीर दखल घेत प्राजक्ता माळीने महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. महिला आयोगाने या प्रकरणात तातडीने कारवाई करावी अशी माझी अपेक्षा आहे. महिलांच्या सन्मानासाठी हा लढा आहे, अशी मागणी प्राजक्ताने केली.